नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतामध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज या लागणीला पन्नास दिवस पूर्ण झालेले आहेत. पहा किती छान ग्रीप आहे, फुटवे कसे एकसारखे झालेले आहेत पहा. आज या लागणीला फवारणी घेतलेली आहे. हे पहा किती एकसारखे फुटवे आहेत सगळीकडं, एकसारखी ग्रोथ आहे पहा. पन्नास दिवस झालेले आहेत मित्रांनो या लागणीला आज. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला शेतीमध्ये सक्सेस व्हायचं असेल तर प्रॉपर लक्ष देणं प्लॉटकडं सगळ्यात महत्त्वाचं आहे. दहा बारा दिवसाला फवारण्या घेणं महत्त्वाचं आहे, आठवड्याला खतं सोडणं महत्त्वाचं आहे आणि तण व्यवस्थापन करणं अतिशय महत्त्वाचं आहे. जेणेकरून आपण जे काय मटेरियल टाकतो, आपण जे जेवणाचं ताट देतो ते संपूर्ण ताट आपल्या ऊसानं खाल्लं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, आज फवारणी आपण घेतलेली आहे. फवारणीसाठी काय काय घेतलेलं आहे याची माहिती आज तुम्हाला मी सांगणार आहे. जे घेतलेलं आहे जिबरेलिक ॲसिड पाच ग्रॅम घेतलेलं आहे जिबरेलिक ॲसिड. मित्रांनो, दहा पंप करायचे आहेत एक एकरासाठी आणि पाच ग्रॅम जी ए घालायचं आहे त्यामध्ये, म्हणजे एक ग्रॅम जी एमध्ये दोन पंप करायचे आहेत आपल्याला. जी एमुळं काय होतं मित्रांनो, हे जे छोटे कोंब आहेत ते एकसारखे मोठे होतात मित्रांनो. पहा मागचा व्हिडिओ माझा पहा तुम्ही, मागच्या व्हिडिओला पण आपण जे वापरलं होतं, किती ग्रोथ छान आहे पहा मागच्या व्हिडिओमध्ये आणि ह्यामध्ये. साधारण दहा पंधरा दिवस झाले असतील मागचा व्हिडिओ करून. जी ए पाच ग्रॅम घ्यायचा आहे, सिक्स बी एसुद्धा तसंच पाच ग्रॅम घ्यायचं आहे. G A plus six six B A पाच पाच ग्रॅम घ्यायचा आहे. सिक्स बी एमुळं पिक पिकाच्या वाढीला जोम येतो मित्रांनो आणि एकसारखे फुटवे वाढायला सुरुवात होते. त्यानंतर बारा एकसष्ट डबल झिरो घ्यायचा आहे. प्रत्येक पंपाला बारा एकसष्ट शंभर ग्रॅम घ्यायचा आहे. बारा एकसष्टचा रोल सगळ्यात महत्त्वाचा आहे मित्रांनो, कारण स्फुरद वाढीसाठी स्फुरद सगळ्यात महत्त्वाचा आहे. जोमदार वाढीसाठी, फुटवे होण्यासाठी आणि वाढ होण्यासाठी स्फुरदचा सगळ्यात महत्त्वाचा असं काम आहे मित्रांनो. बारा एकसष्ट शंभर ग्रॅम घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला सीवीड एक्स्ट्रॅक्ट घ्यायचा आहे. सीवीड एक्स्ट्रॅक्ट प्रतिपंप चाळीस मिली घ्यायचा आहे. सागरी वनस्पती अर्क संपूर्ण आहार आहे मित्रांनो, तो तुम्हाला मी याच्या आधी सांगितलेला आहे. संपूर्ण आहार जो आहे आपण खातो तो संपूर्ण आहार सीवीड एक्स्ट्रॅक्ट आहे. त्यामुळे सीवीड एक्स्ट्रॅक्ट प्रत्येक फवारणीला तुम्ही वापरायला काही हरकत नाही, निवांतमध्ये वापरू शकता तुम्ही. त्यानंतर ॲमिनो ॲसिडसुद्धा आम्ही घेतलेला आहे या फवारणीला. ॲमिनो ॲसिडसुद्धा पिकाला स्ट्रोक चांगला येतो, काळोखी वाढते, फुटवे एकसारखे जोमदार वाढतात मित्रांनो. आणि आपण टाकलेली खते अपटेक फास्टमध्ये होतात. सीवीड एक्स्ट्रॅक्ट आणि इसाबियन म्हणजेच ॲमिनो ॲसिडसुद्धा आपल्याला प्रत्येक पंपाला चाळीस मिली वापरायचा आहे. म्हणजे वीस लिटरचा पंप असेल तर चाळीस मिली म्हणजे दोनशे लिटरच्या दहा पंप लागणार आहेत एकरी, म्हणजेच दोनशे लिटरसाठी आपल्याला चारशे मिली औषध हे दोन्ही लागणार आहे टॉनिक, जे इसाबियन आणि सीवीड एक्स्ट्रॅक्ट दोन्ही पण चारशे मिली प्रति एकर वापरायचं आहे आपल्याला. ते चारशे एम एल, ते चारशे एम एल. त्यानंतर कीटकनाशकमध्ये रसशोषक किडींचा प्रादुर्भाव असतो मित्रांनो, त्यामुळं हमला वापरू शकताय, अतिशय चांगला आहे ते. सुरळी कीडसुद्धा कुठं असेल तर तीसुद्धा मर मरून जाते हमलानं. आणि बुरशीनाशकमध्ये आम्ही साप वापरलेला आहे. आलटून पलटून बुरशीनाशक वापरायचे आहेत आणि कीटकनाशकसुद्धा आलटून पलटून वापरायचे आहेत. त्याचबरोबर हे पहा, पहिल्यापासून सांगतो तुम्हाला, जी ए पाच ग्रॅम, सिक्स बी ए पाच ग्रॅम, बारा एकसष्ट एक किलो, त्यानंतर ॲमिनो ॲसिड दोनशे मिली नाही चारशे मिली दहा पंपासाठी, सीवीड एक्स्ट्रॅक्ट चारशे मिली. तुम्ही कोणत्याही कंपनीचं घ्या, आपल्याला काही त्याचा संबंध नाही. आपण शेतकरी आहोत मित्रांनो, कोणत्याही कंपनीचं डीलर नाही किंवा ॲडव्हर्टाईज आम्ही करणार नाही कुठल्याही कंपनीची. जे तुम्हाला जे फायदा आहे, फायदेशीर आहे ते मी सांगणार मित्रांनो.
त्यानंतर कीटकनाशक आणि बुरशीनाशक. कीटकनाशकमध्ये हमला वापरू शकताय आणि बुरशीनाशकमध्ये आम्ही साप वापरलेला आहे. साप वापरा, कॉन्टाप वापरा किंवा रोको वापरा, कोणतंही वापरू शकताय. प्रत्येक वेळा अल्टूपलटून वापरू शकताय मित्रांनो. पहा किती ग्रोथ छान आहे आणि तुम्हाला आणि एकसारख्या बघा सऱ्या कशा भरून आहेत. आपलं घर दिसत आहे व्हिडिओमध्ये. मित्रांनो, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपना माझा व्हिडिओ शेअर करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.